नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आजूबाजूचं वातावरण आपण पाहू शकता. मे महिन्यात, भर मे महिन्यात पावसाचं वातावरण, धूम पाऊस पडला, वारा वारा, आजूबाजूला वातावरण एकदम गार झालं होतं. त्याच निमित्ताने ना आज एक खूप छान व्हिडिओ आपल्या भेटीसाठी येत आहे. पण त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ पाहूया. आजचा व्हिडिओ ना मच्छी पकडण्याचा आहे. तलावात जाऊन आपण मच्छी पकडणार आहे, त्याचाच खास आज व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत सोबत राहा. येत आहे ना, हा, पावसाचं वातावरण झालंय खूप छान. तल्यात दोन टाकायला ते बघ, वेदांत भाऊ पण आहे. केसाची वाट लागलाय माझ्या. आपला धीरज भाऊ, संतोष भाऊजी, उदेश मावश्या, चिल्लर कंपनी, ते सगळी उतरलाय पाण्यात. ह्याचा बेत नव्हता पण याने जाळं मागवलं ना, कांडाळी मागवली, कांडाळी. आता बघूया काय भेटतंय का ह्याच्यात, सगळं दाखवू आपण. रे रुद्रा, दाखव काढून, मोठा काढून दाखव लवकर. काम फिट, काम पच्चीस.
बघ तर जायचं पकड. हॅलो गाईस, हॅलो मित्रांनो, हे बघा आमचा मोठा मावरा.
ए हो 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 हो,
गेला गेला.
काम फिट.
काम पच्चीस. चल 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 पकड.
दुसरा पण भेटलेला आहे, बघूया काय भेटलाय. धाव मारा, धाव मारा. आईला पडेन या आनंदात नाही तर.
हाय बाय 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 बघ
कुठं? हा हे बघ एक
हा प्रतीक मामा
हाय का? द्या द्या द्या, टाका बालदीत, बालदीत टाकतो ना त्याला. बाहेर उडवा
इकडे इकडे दाखव दाखवू दाखव मंगल सिंग दाखव.
त्याला, सोडूया बालदीत. हे बघ, हा पीस बघ, पीस खतरनाक पीस. बघूया इकडे काय भेटतंय का. धीरज भाऊला भेटलेला आहे, काढत आहे. टक टक तोडून काढायला लागेल तुला.
या
सुटला. दुसरा बघूया. उचल उचल, वरती उचल.
ते गेलं निघून, ते मोठं गेलं निघून.
अरे काठी आहे का रे?
नाही ते ये काय रे, तो वरून नाव ते त्याला तारली तारली तारली.
ती बारकी बारकी उडत रे ती ना.
हा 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 तीच ती.
या बघ,
ती डायरेक्ट बादलीत रे, डायरेक्ट बादलीत.
हे बघ गोड्या पाण्याची काठी.
काटे असते तुला जाम पण.
मोठा पीस, मोठा पीस. ये ये देडकू घेऊन ये. बघ मोठा पीस लागलाय, मोठा.
बाई
आई शपथ, काम काढलाय.
संत्याला बोललो ये तुला चड्डी देतो जरा.
जरा जा ना, देईल मी माझ्याजवळ आहे.
हा काय म्हणता
जा ना, उतर ना, जा ना, देतो मी शर्टी तुला नवीन आणून देईन.
येऊ रा लागते इकडे जाम.
जा ना, गरम पाणी देईन तुला अंगतो ह्याला. जा.
वाटी करा ही पालकाठी.
उतरणार पाण्यात उतर, जा जा. अरे तू हे बघ ऐनी हा सरळ जा ना त्याला.
हाय
होय, होल्ड होल्ड.
मेरा तेरा सर ब्लॉगर या
पप्पा ब्लॉगर आहे तुझा का तू ब्लॉगर आहे?
नाही मी
हो जयदास सर ब्लॉगर करतो तो.
आजू आजू नाव टाकणार आहे.
यांडू
हे अंडू पाण्यात नको रे, तास
अक्षय ते
तिकडे पाणी खूप मोठं आहे.
हा ठेव.
मोठा पीस यात नंदी बिंदी अडकेन का नाही काय माहित.
मोठा मोठा
मोठं मोठं नाही का अडकणार वाटतं यात?
अरे अडकेन, काट्यात अडकत गेलं तर अडकेन रे एकदा.
हे बघ बघ केवढा आहे बघ.
हा तुम्ही काठी
कुठे कुठे होय
तेच होतं का काय माहित, मोठं होतं काय. ए जाय रे
काम वेट
दाखव रे याला.
ते बघ तेजस.
तेजू जा.
जातो. मला पहिलं सांगते जाणार नाही.
मावशा बघ खा करतोय.
बोल काय असते.
काय नाही रिकामी झोला. हा बारीक बारीक मारा, काय फायदा नाही त्याचा.
बारीक बारीक नाही, तो मोठा आहे ना.
बाजू सोड.
ये जे बालदी सोड दे ते आपल्या बालदी सोड, जा बालदी सोड, बालदी सोडून दे.
काय त्याच बाजू
या
छाती बी जबत छाती.
ओय
घे घे उचल उचल
चल चल.
टाक बालदीत. नंदी काय मोठा तिलापिया. हो कलर बघ, कलर बघ, दाखव इकडे.
खतरनाक खतरनाक.
थांब थांब थांब, कलर बघू कलर.
गेला गेला गेला. बाबा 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 बाबा
बाबा काय बाबा हो, हे बघ कलर बघ कलर,
खतरनाक.
एक नंबर पीस आहे.
हॅलो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या व्हिडिओ सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
शाबास.
माझ्या माझ्याला हजार लाईक करा.
तू काय बोलणार? काय करू?
हजार लाईक.
हाय दुसरा आहे नंदी. मावश्या लहान नंदी असतील तर काढा, भेटले तर मी टाकी सोडेन. दाखव नंदी बघू नंदी.
ए हमका नंदी
आता काय भेटलं तो शिलोन ना, शिलोन भेटला का आता?
मुशी आहे याला मुशी. काय पीस आहे, शाबास शाबास.
हा मस्त आहे, मोठा आहे.
आजूबाजूचं वातावरण एकदम खतरनाक झालं आहे. वादली वाऱ्याची ढगं देखील चारही बाजूला आहेत बघा. त्याच्या ते तळ तळाची हालत बघा, केवढंसं पाणी राहिलं, एका साईडला डबक्यात पाणी राहिलंय. भेटला का? आहे बस आता पार्टी करू आपण. तिकडे बघा गळ्या एवढा पाणी आहे. आणि गेल्या वर्षी या खड्ड्यातलीच माती काढली होती ना, म्हणून इकडे पाणी राहिला. सगळं मच्छी देखील त्याच्यातच राहिलंय. बघूया अजून काय भेटतंय का. मावशाला भेटत आहे जाम, त्याच्यात जाला सोडत आहे. या बाजूला माझ्या अंगाला हम्म असे या साईडला घालत असतं. हे बघ भेटला भेटला भेटला.
वडा नाही शिलून.
बघ. हे बघ, हे पिल्लू नंदी त्याच्या मोठं होतं नाही.
नंदीने ते रोहा आहे तो.
त्या मोठं होतं नाही.
मावशी दाखवा, इकडे दाखवा ना हातात, हातात उचलून तर दाखवा. थांबा धरून ठेवा. हा हा दोन दोन वीस का पच्चीस. हे तेजूचं गोल बघा, जाळा कसं हलतंय. तेजू काढून दाखवा हातात. या नटीने मारली मिठी तुला, त्या नटीने मारली मिठी. डिंगिंग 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 डिंगिंग. काय भेटलं?
हे घे, यात पाळ.
कट पाण्यातच दिलं टाकून. आता फॉर्म घेतला ना, फॉर्म भरला पण लगेच.
मैं लेकिन मुंह में नहीं गया.
आता फॉर्म भरला ना त्याने. मावशा काय नंदी का? तिलोन तिलोन पिला पिया.
जाम आणल्या तुम्ही.
मावश्या गोला जादूगिरी आहे, शकूमारने फूक मारला त्यावर.
कडून चूक मारलाय.
हे बघ कलर बघ, कलर एक एक.
लाल लाल. ए आज ना बाबा लवकर.
शिंगाली टाकली.
मित्रांनो, आम्ही दो, दो एक पिशी भरून घेऊन गेले.
बोलत नाही.
दुसऱ्या
बोलायचं नाही, लोक ऐकतील. पेस पेस एक नंबर पेस. काय करतो? चड्डी निघाली बघा. एक एक बालदी खाली करून आले, टाकीत सोडून आलं मच्छी. ते छोटं मोठं होतं ते. आपल्या जे मोठं मोठं भेटेल ना ते काय करूयात, बालदी सोडून आले टाकीमध्ये. छोटं मोठं होतं ना ते ते सोडलं. आता जे काय मोठं मोठं भेटेल ना ते जेवणाला घेऊया. आई सोबत एक खतरनाक काम आहे, दाखवतो दाखवतो मला. टेरी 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 टेरी. हो हो कलर बघ, कलर एक नंबर. नंदी, लाल नंदी. अरे यो तो फिश टँक सारखा आहे ना. बघ आपण आपण गाबुली आहे, गाबुली भरलाय.
तलायचा का मित्रांनो?
घे दाखव.
नाही नाही, अरे नको नको, पडेल या.
धर
नाही, दाखव दाखव तेजस पाटील.
ये.
तेजस पाटील
दाखव दाखव माझा घे आता. एक व्हिडिओ चालू आहे, फक्त दाखव माझ्या साईडला कर.
पडेल तो.
व्हिडिओ चालू आहे, सोडूया याला. दे.
पिठावर लागत होता, नंतर सर्व हे घेऊन आला, गांडूल घेऊन आला.
गांडूल आणली.
अरे आवाज करते हो, कोण कोण करते, कोण कोण.
याला सोडून येतं. तेजस भाऊला काहीतरी भेटलाय.
आज तेरा भाई ने बोल राडा कर दिया भाई.
भाऊ फोम मध्ये तर परत लगेच जातो. आता ओरिजिनल फोम आला वाटतं. काय आहे?
शिल्लो नाही मोठा लाल शिफ्टीवाला.
लाल ठेवलं का? हा ते जेवणाला ठेवावं लागेल वाटतं मग. हा सोडू दे पण.
हे घेऊन जा.
हे टाकी सोडू का?
बघ कसं काय ते काय बन आहे का माझे.
तुम्हाला लागेल ना जेवायला.
नाही मान नको.
ही मादी नर आहे, नर सजवलेला असतो कुठल्या पण प्राण्यामध्ये. एक नंबर ना.
उडव.
हाताने धर, हाताने धर. हे बघ हे बघ हे बघ, काम पच्चीस खतरनाक.
बघ, हे बघ, ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ, हे बघ.
मसल्यांची गँग, मसल्यांची गँग घ्यायच्यात.
सिलन सिलन हे बघ, अख्खी गँग आली. ओ पती में देखो, हे बघ पती में देखो, हे बघ.
घे घे. पाऊस अजून चालू होता जाम. बालदीव खालू करून आला. सगळी आपली पब्लिक अजून इकडे थांबलाय भर पावसात. हे बघ काम पच्चीस. हे धीरज जेवणाला काढलाय का?
हे बघ, केवढा मोठा आहे. बघ मोठा बघ.
यातले काढू तर मी यातले जेवणाला काढेन.
ए ए का जेवणा काढू मोठा बघ. ए तो नाही, तो नाही, तो नाही.
थांब ना बघून दे.
ओ
दादा पाणी भर, दादा पाणी भर त्यात.
यो सोडू शकतो मी.
यो बघ आपल्याकडे वाय.
आता आम्ही पण इथं जा, पाऊस येईल जोरात जा परत. जा लवकर.
मी तर फाटत होता.
लवकर जा, लवकर
हो सँडल काय जाईना, चप्पल घालावी. हो बघ, आई हो बघ,
जा, इकडची पिशवी दे. हो आईकडची पिशवी देऊन टाक तू.
पकड.
हे बघ जाळं साफ करायला लागल्यात. हे हो गाडाची वाट लागलाय.
ओ बाबा
त्याला तुम्ही पावसात पाहिलंच असेल केवढं भरलेलं ते. बाई एक विहीर आहे, एक तळ्यात विहीर आहे, दोन्ही बुडून जातात कम्प्लीट. त्याला काठोकाठ भरते. पण हे मे महिना चालू आहे ना, मे महिन्यात पाऊस आला आलाय. हा पावसाचे ढग वादली वारा एका साईड. इकडे किती काळा कुट्ट करून टाकलाय. गराड ती आहे. तेजस भाऊ आखरी बार ट्राय कर रहा है, काय भेटते का बघूया. हे बघा किती पोती लागली बा त्याला. भेटेल का त्यात तुला?
<laughs> पोती लागली, असायला लागला.
आले का रे? लाईट आलाय.
लाईट आलाय, लावलाय, चार्जिंगला लावला.
आता काय, आता जाणती काय आता? जा.
आली आली अख्खा कालपासून लाईट नव्हती, इन्व्हर्टर अख्खा डाऊन झालेला.
आता पण मस्त आहे.
आता पहिला अरे मी डायरेक्ट करून ठेवलेलं ना, मग आता ते पहिला इन्व्हर्टर चार्जिंगला लावला नाला, नाही तर मग ते भाटातलं इन्व्हर्टर हे बॅटरी काढून आणायला लागला असे घरी.
हा हा. हम्म.
हे बघ काय करतोय
हा.
तेजून, आशा लाव त्याला.
हा.
ये ये देशी दारू का कमाल, भर बारिश में भी थंडी नहीं लगे त्याला. येऊन असतो त्या आनंदात. तुला चढली का रा? चालला चालला बिचारा, आलं का शर्टाही बटनच नाही लागत ते. तेजू, दाखव दाखव, बारिश बहुत तेज हो रही है, क्या करने का. हे बघा सगळं आता पॅकिंग करायला चालू आहे, जाळ मीळ साफ करायला लावला आहे. अय पण या साईडने पण लागतंय. एक नंबर पाऊस लागलाय, हा तुफान पाऊस लागलाय.
अरे हे भारी.
कोण सांगेल का यो मे महिना आहे? भर मे महिन्यात अर पाय भिजला. चला तर मित्रांनो, इकडे तुमचा निरोप घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक लाईक करा, कमेंट्स करा. चला पुढे आज लवकरच मिळू नवीन व्हिडिओमध्ये.